नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणार चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. त्या अगोदर एका भावानं आम्हाला टिप्पणी केली की बाबा तू काय खातो पितोस का नाही, आवाज तुझा व्यवस्थित किंवा मोठ्यानं येत नाही आहे. भावाला त्या सांगायचं आहे मला एक की मी साधा असा मोबाईलवरनं हे करत असतो, ॲडिओ रेकॉर्डिंग करत असतो, त्यामुळं आवाजात कमी जास्तपणा येत असतो. तरी पण मी स्वच्छ म्हणजे मोठ्यानं आवाज येण्याचा प्रयत्न करेन. तर ही सॅटेलाईट इमेज आहे. तर कर्नाटक भागात जास्ती करून पावसाची जोर दाखवत आहे. नागपूर महाराष्ट्रात भागात बघायला गेलं तर नागपूर आणि गोंदिया परिसरात ढगांचा परिसर म्हणजे हवामान चांगला आहे आणि पावसाचे ढग निर्माण होताना तिथं पण दिसत आहे चंद्रपूर भागात पण. कर्नाटक भागात हुबळी हुबळी ते खाली बा थोडासा बागलकोट विजापूरला पावसाचे ढग निर्माण झालेले दिसत आहे आणि ते पाऊस पडत आहे. आणि दक्षिण पश्चिम कर्नाटकला चिकमंगलूर ह्या साईडला मंगळूर कोड कुंडापुरा या भागात तीव्र असे पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत. कोयंबतूर, काजीकोट आणि दावणगिरी परिसरात मुसळधार पावसाचे चांगले ढग तयार झालेले आहेत. पाऊस चांगला पडत आहे. दक्षिण किनारपट्टी संपूर्ण कर्नाटक दक्षिण भाग ते संपूर्ण भारताचा दक्षिण टोकापर्यंत पावसाची तीव्रता वाढलेली आहे. रात्रीतून रात्रीतून तिथं पाऊस पडेलच आणि जास्तीत जास्त म्हणजे आता हुबळीला सुरुवात झालेला आहे पाऊस आणि त्यामुळं पावसाची तीव्रता तिथं वाढत जाईल, सुरुवात झालेली आहे आता सध्याची. आणि इकडे उत्तर भागात महाराष्ट्राच्या जळगाव जामोद ह्या भागात पावसाची तीव्रता वाढणार आहे. तिथं पाऊस पडायची शक्यता पण रात्रीतून वाढत जाणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लोणार परिसरात स्थानिक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे मालेगाव परिसरात. आणि इकडे बीड, लातूर सुमार असं लातूर सोलापूरला सुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता रात्रीतून दिसत आहे. कर्नाटक भागात बघायला तर हुबळी, शिरशी आणि त्याचा परिसर ह्या भागात तीव्रता पावसाची चांगली असल्यामुळे पाऊस चांगला पडणार तिथं आहे. आणि चिकमंगळूर मंगळूर ह्या भागात तर अति म्हणजे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या परिसरात इतर परिसरात पावसाची शक्यता जास्त आहे. ज्यात अतिवृष्टीची शक्यता मुन्नार आणि इकडे खाली कोची, मदुराई ह्या भागात अतिवृष्टीची पावसाची शक्यता जाणवत आहे, दाखवत आहे रात्रीतून. महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीला बघायला तर चिक्कोडी, शंकेश्वर, निपाणी, गारगोटी, परत कुरुंदवाड परिसरात चिक्कोडी आणि शंकरेश्वर परिसरात जास्त पावसाची शक्यता आहे आणि इतर भागात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. बेळगाव परिसरात सुद्धा पावसाची शक्यता चांगली बनत चालली आहे आणि चांगला पाऊस तिथं पडणार आहे. इंदापूर, अकलूज याही परिसरात, कुर्डुवाडी ह्या परिसरात आज रात्रीतून पावसाची शक्यता चांगली आहे, चांगला पाऊस पडेल मुसळधार. बीड आणि ग गौरवाडी ह्या परिसरातसुद्धा, बीड परिसरात चांगला पाऊस आहे, मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि त्यातल्या त्यात सोलापूर, माहोळ, इचका, पंढरपूर या परिसरातसुद्धा हलकासा पाऊस पडण्याची रात्रीतून शक्यता वाटत आहे. पहाटेचं हवामान बघायला गेलं तर पहाटेच्या हवामानात थोडीशी म्हणजे कमतरता दाखवते, पण उकाडा पण भरपूर असणार आहे. पाऊस पडत असल्यामुळे सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान सर्वत्र असणार आहे. आणि कर्नाटक भागात जरा जास्त असणार आहे, तीसपर्यंत तीस सेल्सिअसपर्यंत तापमान असणार आहे. उद्या स्थानिक वातावरण बनवून विजाच्या कडकडासह पाऊस होणार आहे आणि तो भाग म्हणजे सांगेन आता पुढं, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जळगाव परिसरात आणि ह्या उत्तर महाराष्ट्रात तापमानाची तीव्रता उद्या दुपार दुपारपर्यंत बेचाळीस ते त्रेचाळीस प्लस तापमान राहणार आहे. इतरत्र चाळीस प्लस तापमान राहणार आहे. उद्याही उकाडा आहे, तापमान वाढ आहे, उष्णता वारा शांत झाली की उकाडा भरपूर जाणवणार आहे. इकडे कर्नाटक भागातून उद्या सुरुवात होईल. गोवा, इकडे बेळगाव, गोकाक, सावंतवाडी परिसरातून कोल्हापूर, राजापूर, सांगलीचा पश्चिम भाग आणि चिपळूण, कराड, विटा ह्या भागात उद्या मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. गारपीट व्हायची सुद्धा शक्यता आहे. सातारा परिसर, कराडा परिसर ह्याही परिसरात चांगला पाऊस उद्या पडणार आहे. गारपीट व्हायची शक्यता तिथंही उद्या बनत चाललेली आहे. कर्नाटकात रबकवी, बन्नाटे ह्या परिसरातसुद्धा चांगला पाऊस आहे आणि इकडे सांगली, कोल्हापूर राहिलेला प्रदेश आहे तो स्थानिक वातावरण म्हणून पावसाची शक्यता वाढत चालली आहे. जामखेड, बीड, पेठ आणि लातूर ह्याही परिसरात मध्यम ते जोमदार पाऊस उद्या तिथं पडणार आहे. आणि इकडं भागात बाकीच्या भागात बार्शी, तुळजापूर, सोलापूर ह्या भागात स्थानिक वातावरण म्हणून पावसाची शक्यता आहे. नागपूर, इगतपुरी भागात चांगला मध्यम ते जोरदार पाऊस पडणार आहे उद्या. त्या परिसरातसुद्धा इतर तर इकडं आजूबाजूचा परिसर त्या बाजूलासुद्धा स्थानिक वातावरण बनेल. जुन्नर परिसर, कल्याण डोंबिवली, जुन्नर ह्या भागातसुद्धा चांगला पाऊस उद्या दाखवत आहे. आणि इंदापूर, पंढरपूर, करमाळा ह्याही भागात पावसाची शक्यता उद्या चांगली आहे, मुसळधार पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. धन्यवाद.